अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, करीन तुझीच आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती. शुद्ध गंगा स्नान भावे घालीन तुला, गंध केशरी लावीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, करीन तुझीच आरती. रे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती. पिवळा पितांबर नेसवीन तुला, शेला हिरवा घालीन वरती. पिवळा पितांबर नेसवीन तुला, शेला हिरवा ला घालीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. कुंडलाची प्रथा कुंडलाची प्रभा मुकुटाची शोभा, तुळस मंजिरी वाहीन वरती. कुंडलाची प्रभा मुकुटाची शोभा, तुळस मंजिरी वाहीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. सुवर्णाच्या ताटी पक्वान्नाची दाटी, दह्या दुधान भरीन वाटी. सुवर्णाच्या ताटी पक्वान्नाची दाटी, दह्या दुधान भरीन वाटी. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती.
माहिती माती
अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती.
आती ती ती
शांती तबकात क्षमा फुलवात, नित्य राहावे तुझ्याच पाशी. शांती तबकात क्षमा फुलवात, नित्य राहावे तुझ्याच पाशी. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझीच आरती, तुझीच आरती, तुझीच आरती.
तुझी
जय श्री कृष्णा. धन्यवाद.
धन्यवाद.